सांगा ना कोणती आहे?
अकोट स्थानिक विकास निधीमधून ग्रामपंचायत आडसूळ, तालुका तेल्हारा येथे 1 कोटी 20 लाख रुपये सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी मंजूर आहेत. सदरच्या 1 कोटी 20 लाख निधीचे मध्ये स्पर्धा निर्माण होऊ नये म्हणून कंत्राटदार आणि उपअभियंता, जिल्हा परिषद उपविभागीय कार्यालय अकोट यांनी निविदा मॅनेज केल्या आणि सदर निविदा मॅनेज करून 1 कोटी 20 लाख निधीचे पाच ठिकाणी तुकडे करून कंत्राटदाराला काम मिळावं म्हणून निविदा मॅनेज केल्या. त्यामध्ये स्पर्धा निर्माण होऊ दिली नाही. तेव्हा शासकीय नियमांचा पूर्णपणे पायमल्ली करून अनियमितता घडवून आणली आणि तसेच जो रस्ता 1 कोटी 20 लाखाचे पाच तुकड्यामध्ये रस्ता सध्या झालेला आहे, त्या रस्त्याचं काम जे आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं असून त्या रस्त्यामध्ये 53 ग्रेड सिमेंट न वापरता 43 ग्रेड सिमेंट वापरलं, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत. तसेच सदर रस्त्यावर पाण्याचा तुटवडा आहे, त्यामुळे रस्त्याची थिकनेस जे हाईट आहे ते इस्टिमेटप्रमाणे नाही. त्यामुळे मी त्या रस्त्याची तक्रार केलेली आहे आणि त्या तक्रारीमध्ये मी सदर रस्त्याची सखोल चौकशी करून, चौकशी समिती गठीत करून आणि त्रयस्थ समितीकडून ती चौकशी करण्यात यावी आणि संबंधित दोषी अधिकारी आणि कंत्राटदारावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मी मागणी केलेली आहे. परंतु मला उपअभियंता प्रकाश इंगळे यांनी, त्यांना मी संपर्क साधला असता उडवाउडवीचे उत्तर दिले आणि ते कंत्राटदाराला पाठीशी घालत असल्यामुळेच <clears throat> मला न्याय मिळेल अशी अपेक्षा वाटत नाही. मी 7 दिवस सदर तक्रारीवर कारवाईची वाट पाहील. जर चौकशी समिती गठीत करून संबंधित शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता यांच्यावर कारवाई झाली नाही तर प्रहार स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.